सर्व मतदार बंधू भगिनींना माझा जय श्रीराम. बंधू भगिनींनो, निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. 7 तारखेला मतदान आहे. 2च दिवस मतदारांना उरलेले आहेत. वेगवेगळे पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करत आहेत. पण आश्चर्य म्हणजे काँग्रेस सत्तेमध्ये जेव्हा जेव्हा येतं त्या त्यावेळेला हिंदूंच्यावर अन्याय अत्याचार का होतात? देशद्रोही शक्ती डोकं वर का काढतात? हा विचार करण्याजोगा प्रश्न आहे. कर्नाटकामध्ये 1 वर्ष झालेलं आहे काँग्रेस सत्तेमध्ये येऊन, तर लगेचच बेंगळुरूमध्ये बॉम्बस्फोट होतो. बेंगळुरूमध्ये हनुमान चालिसा म्हटल्याबद्दल, दुकानामध्ये लावल्याबद्दल त्याला दुकानातून बाहेर ओढून काढून मारलं जातं. गाडीमधून जाताना रामनवमीला जय श्रीराम घोषणा दिली जाते, त्यामध्ये गाडी अडवून त्याला बाहेर काढून मारलं जातं. नेहा नावाच्या ज्या विद्यार्थिनीचा निर्घृण खून करण्यात आला, ह्या फयाज हा धर्मांध मतांध असे अनेक फयाज कर्नाटकामध्ये देशामध्ये फिरत आहेत. असं का घडतं जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये येतं? कारण त्यांना माहिती आहे आमच्या पाठीशी राहणारा हा काँग्रेस, त्यांनी जेव्हा सत्तेमध्ये येतात त्यावेळा आम्ही काही केलं तरी चालतं, खपून घेतलं जातं, असा त्यांना विश्वास आहे काँग्रेसवर. आणि आज ही निवडणूक फक्त सत्तेसाठी नसून देशाच्या अस्तित्वाची आहे. एक लक्षात ठेवा, ह्या भागामध्ये, बेळगाव भागामध्ये, ह्या लोकसभेमध्ये इथले काँग्रेसचे उमेदवार मृणाल हेब्बाळकर आणि त्यांच्या मातोश्री श्रीमती लक्ष्मीताई हेब्बाळकर निवडणूक जिंकण्यासाठी त्यांच्याकडे काही नाही आहे. ना इश्यू आहेत ना मुद्दे आहेत, फक्त 2 विषयावर त्यांनी निवडणूक लढतायत, एक जात आणि दुसरा पैसा. बेळगाव loksabha क्षेत्रामध्ये 500-500 हजार-हजार रुपये वाटले जात आहेत मतं खरेदी करण्यासाठी. तुमचा आमचा लुटलेला पैसा ह्या निवडणुकीमध्ये बेकायदेशीर रित्या वाटला जात आहे. गोकाकमध्ये पैसे वाटणाऱ्यांना चांगलीच धुलाई करून अद्दल घडवली गेली. बेळगाव परिसरामध्ये सुद्धा तुमच्या घरोघरी येत आहेत 500 रुपये द्यायला. मला विश्वास आहे आपला मराठा समाज, हिंदू समाज, लिंगायत समाज, दलित समाज, ओबीसी समाज, इतर हिंदू समाज लाचार नाही आहे. मला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणारा मराठा समाज, आणि जिजाऊंच्या लेकी 500-500 रुपये, 1000-1000 रुपयाला आपली मतं विकणार नाहीत. आज देशाचा प्रश्न आहे आणि बेकायदेशीररित्या पैशाचं वाटप करून, आदर्श आचारसंहितेचे सरासर उल्लंघन करून निवडून येण्यासाठी जो पैसा ओतला जात आहे बेकायदेशीर मार्गाने, तेव्हा बेकायदेशीर मार्गाने पैसा कसा कमायचा हे सुद्धा ह्या हेब्बाळकर परिवाराला माहिती आहे. आणि गोकाकमध्ये जे घडलं ते संपूर्ण मला वाटतंय loksabha क्षेत्रामध्ये ठिकठिकाणी घडणार. मराठा आणि बाकीचे समाज हात धरून गप्प बसणार नाहीत. प्रश्न हिंदुत्वाचा आहे, प्रश्न राष्ट्राचा आहे. दारात आलेल्यांना फाटके चप्पल बाहेर काढा आणि त्यांना अद्दल घडवा, त्यांना जाब विचारा. तुम्ही जर कामं केला असतील तर कामाच्या याच्यावर तुम्ही मतं मागा ना, तुम्हाला कोण मतं घालत नाहीत. काँग्रेसची अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी मतं घालणार ते माहिती आहे, म्हणून यांनी पैसे घेऊन दारादारी फिरतायत. धिक्कार आहे तुमचा. आणि मला माहिती आहे तमाम हिंदू समाज कधीही असल्या बेकायदेशीर कामाला खतपाणी घालणाऱ्या आणि बेकायदेशीर कामामध्ये गुंतलेल्या हेब्बाळकर परिवाराला जवळ करणार नाही. एक लक्षात घ्या, 7 तारखेला मतदान आहे, ऊन भरपूर आहे. सकाळी लवकर उठायचं, 7 वाजता जाऊन मतदान करायचं, नंतर जलपान करायचं. एकच सांगू इच्छितो, आज 4 पावलं चालून मतदान केंद्रामध्ये जाऊन BJPला कमळला मतदान करून जे आपल्या मनातील इच्छा आपण पूर्ण करू शकतो, जर इथं चुकलात तर 20 वर्षानंतर तुमचा प्राण देऊन सुद्धा, जीव देऊन सुद्धा आपल्या परिवाराला तुम्ही वाचवू शकणार नाही, अशी भयानक परिस्थिती निर्माण होईल. आज गरज आहे राष्ट्रासाठी मतदानाची, देशासाठी मतदानाची, मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनविण्यासाठी. स्वाभिमानी बेळगाव परिसरातील, बेळगाव loksabha क्षेत्रातील मतदान चुकून सुद्धा काँग्रेसला मतदान करणार नाही अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.